आले, त्या संघर्षात मी बोलते सर्वांना प्रथम जय आदिवासी जय आता बसलेले हे सर्व माझेच आहेत माझे बंधू भगिनी सगळ्यात पण मला एक पहिलं सगळ्यांना सांगायचं का ज्या गावातनं दोन जणांनी ते परीक्षा पास होऊन आलेले आहेत किंवा तालुक्यातनं ज्या ज्या तालुक्यातनं आलेले ज्या ज्या जिल्ह्यातनं आलेले आहेत तेवढ्यांना पहिल्यांदा फोन करा आणि तुम्ही तर याच म्हणावा पण ज्यांनी परीक्षा देऊन जे फेल झालेले त्यांना काय वाचत असेल आज नाही पण उद्या भविष्यात आजच्या पिढीला नाही हे जर सतरा संवर्धन वर्गाचे जर पदं भरले गेल्या नाही सरकारने आपल्याला न्याय जर नाही दिला तर पुढची पिढी आपली काय करणार आहे आदिवासी समाजा हा महत्वाचा विषय आता सकाळी पण सरपंचां पूर्ण बरेच सरपंच आले बोलून गेले पाठिंबा देणार आणि जाणार याला नाहीये आज सहा दिवस झाले ते लेकर आज उपाशी आहेत त्यांच्या अन्नात पोटाचा कण नाही हा सगळ्या समाजाला फायदा होणार आहे त्या पाच जणांचा काही इणा आलेले तेवढ्यांचाच नाही हा विषय सगळ्या समाजाचा आहे तर प्रत्येकाने फोन करा उद्याचा निर्णय काय येतो आणि नऊ ऑगस्टचा किंवा कोर्टाची याचिका दाखल केलेली त्याचा निर्णय काय येतो पंधरा ऑगस्ट आता चार पाच दिवसांनी तर पंधरा ऑगस्ट येतो स्वतंत्र दिन आहे आपल्याला स्वतंत्र आहे का सांगा हा म्हणजे नोकरीचाच विषय नाही तर गावातला गावातला प्रत्येक गोष्टीचा जर आदिवासी समाजाचा जर विषय जर घ्यायचा असला तर आपण लढतो कशावरती सरपंच काय बोलतो मी सरपंच झालो मला गावातल्या लोकांनी निवडून दिलं तसं नाही आहे पेसा आहे म्हणून तो आज सरपंच आहे सदाश पण तेच आहेत कोणलाही विषय घेतला तरी पेसा आहे आणि पेसा सवर्धन वर्गाचे जर सतरा पद जर भरले तर तुम्ही परीक्षा देऊन हे नंबर घेऊन आलेले आहेत हेच नाही जे नापास झालेले ते पण कामावरती घेतल्या जाईल असा एकही बी पोरग आपला आदिवासी समाजाचा का तो असा बेरोजगार फिरणार नाही कारण सतरा सवर्धन पद जर बघितले आपण आपल्या तिथे आहेत बाहेरचे प्रत्येक डिपार्टमेंटला तर आपल्या आदिवासी समाजातला युवा असो युवती असो एकही बेरोजगार फिरणार नाहीये तर सगळं माझं एक सांगणं आहे तुमचे नातेवाईका असतील किंवा गावातले असतील सगळ्यांना आणि मी पण एक गाई टाकणार आहे ती मोबाईल वरती कारण आपल्याकडे मीडिया एवढे हे करायला आपल्याकडे पैसे नाही आपण खूप आज जर आपण विषय घेतला तर पहिला आर्थिक पाहिजे आणि आपल्याकडे ते आपण कमजोर आहे आपल्याकडे एवढंच आहे का समाजासाठी हे लेकर आपले बसलेले आहेत आणि समाजातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या आणि प्रत्येक

दिवस सहा सहा दिवस जरी या पोरांना जर एवढे त्यांचे अंत बघू राहिले तो मुख्यमंत्री साहेब असो कुठल्याही सरकार असो मला कोणा ओ बोलायचं नाही कुठल्या पक्षाचा असो पण समाज म्हणून सगळे या आणि सगळे आव्हान करते मी जेवढे बचत गट आहेत असं एक बी गाव नाही एका बचत गट नाहीये एका एका एक गावात बोल